राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही दिवसातच होणार आहेत. राजकीय पक्षांनी या निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. पक्षांमध्ये देखील हालचालींना वेग आलाय. ठाकरे गटाचे आमदार bhaskar jadhav यांनी मात्र राजकारणातून निवृत्त होण्याचे संकेत दिले आहेत. शिवसेनेतून मंत्रिपदाची संधी न मिळाल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली आणि यावेळी त्यांनी sanjay raut यांच्याबाबतही विधान केलं. यावर आता खासदार sanjay raut यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
bhaskar jadhav हे आमचे सहकारी आहेत, शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत. राजकारणातला त्यांचा अनुभव अत्यंत दांडगा आहे, अत्यंत चाणाक्ष नेते आहेत. शिवसेनेच्या गेल्या काही काळामध्ये शिवसेनेच्या वाढीसाठी त्यांचं योगदान नक्कीच आहे आणि आम्हाला सगळ्यांना ते प्रिय आहे. आता त्यांची जी भूमिका आहे ती वृत्तपत्रात तुम्ही वाचा. नक्की ते जेव्हा आणि ते बराच काळ त्यांच्या मतदारसंघात किंवा कोकणामध्ये असतात, त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पक्षानं दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या योग्य पद्धतीनं पेलवलेल्या आहेत. bhaskar jadhav जेव्हा मुंबईत येतील तेव्हा माननीय uddhav thackeray साहेब त्यांच्याशी स्वतः बोलतील. ते एक हाडाचे शिवसैनिक आहेत, कडवट शिवसैनिक आहेत, आक्रमक आहेत, छान बोलतात, छान लढतात. आता अशा आमच्या भास्कर जाधवांच्या मनात काय आहे, काय वेदना आहे ते मी नक्की समजून घेऊ, ते आमचेच आहेत.
दरम्यान bhaskar jadhav Sanjay राऊतांना उल्लेखून काय म्हणाले होते ऐकूयात.
आमचे नेते संजयराव राऊत सकाळी काहीतरी मुलाखतीमध्ये असे म्हणाले, असं तुम्ही म्हणता की भास्करराव काही नाराज नाहीत, मी त्यांच्याशी बोलेन, आम्ही त्यांना भाषण करायला परवा पण दिलं होतं. खरं तर ते माझे सिनियर नेते आहेत, माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणारे आहेत आणि सर्वसाधारणपणे आपल्या एखाद्या नेत्यानं जर एखादं स्टेटमेंट केलं तर त्याच्याबद्दल आपण प्रतिक्रिया द्यायची नसते, परंतु अशा पद्धतीनं ते वरचेवर मला सावरण्याची भाषा करतात. मला असं वाटतं की मला एका गोष्टीचं भान आहे की मला भाषण करायला पक्ष देतो की नाही देतो हे मला चांगलं कळतं. माझं भाषण होतं, माझं भाषण झाल्यानंतर संजयराव राऊतांचं होतं आणि उद्धव साहेबांचं होतं, त्यामुळे पक्ष मला भाषण करायला देत नाही म्हणून मी काहीतरी बोलतोय असा एक जो संदेश त्यांच्या बोलण्यातनं जातोय त्याबद्दल मला सांगायचं आहे की मला एका गोष्टीचं भान आहे की बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये असणारे नेते सुभाषराव देसाई हे व्यासपीठावर असतात.
तरीसुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो. दिवाकर रावते असतात तरीसुद्धा पक्ष मला भाषण करायला देतो. वेगवेगळे नेते असतात तरीसुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो. आणि त्याच्याही उपर आदित्यजी ठाकरे असतात तरीसुद्धा पक्ष मला 3 नंबरला भाषण करायला देतो. त्यामुळे भाषण माझ्या डोक्यात हवा गेलेली नाही की मला भाषण करायला मिळालंच पाहिजे, मी भाषण करणार कोणतरी मोठा लागून गेलोय, हे अजिबात माझ्या डोक्यामध्ये नाही. एवढाच मला खुलासा करायचा आहे.
संजय राऊतांवर भास्कर जाधवांनी अप्रत्यक्ष निशाणा साधलाय का, अशी चर्चा असतानाच शिवसेना ठाकरेंच्या पक्षात खरंच संजय राऊतांवर नेत्यांची नाराजी आहे का, असा सवाल पुन्हा पुन्हा उपस्थित होतोय. Bureau report, Lokmat.com.